Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शांत बसतील, प्रदेश अध्यक्ष साहेबांना बोलू द्या.
माझं काय म्हणणं आहे, आता उशीरही बराच झालेला आहे. दुपारी 2 वाजल्यापासून तुम्ही इथं थांबलेला आहात, तुमचाही आता पेशन्स संपलेला आहे. त्यामुळं आता चांगलं भाषण राजेश भाई यांचं झालंय, माझ्या भाषणाचं काय फार महत्त्व नाही. त्यामुळे आता आपण सभा संपवूया. आता सभा संपवूया. जेवायची व्यवस्था केलेली आहे, तुम्ही सगळ्यांनी जेवण करून जावा आणि आम्हालाही वाढा. वेळ फार झालाय. नाही, आता राजेश भैया आणि तो हे आपले कोल्हे साहेब बोलले ना, त्यात सगळं आलं. नाही, तुमच्यात काही शिस्त नाहीये, कळलं का? तुमच्यात शिस्त दिसत नाही मला. I am sorry to say this. तुमच्यात शिस्त नाही, हुल्लडबाजी जास्त आहे. मला तुमच्या समोर भाषण करायची इच्छा नाही.
आता हुल्लडबाजी करू नका,
खरं सांगू का मी, मला हे चालत नाही, ही पद्धत नाहीये. तुम्ही इकडे दादागिरी करायला आलाय का कशाला आलाय? भाषण आहे, सभा चालू आहे, तुम्ही सगळे मेजॉरिटीनं बसलेला आहात इथं. तुम्ही क्षुल्लक कारणावरून कोणी कुठं पोस्टर धरलं म्हणून इथं दंगा करायची काय गरज आहे? ते रावसाहेब दानवेला मदत करायचाच धंदा चाललाय तुमचा सगळ्यांचा. काय चाललंय? असं राजकारण असतं काय? किती अतिरेक, ही काय पद्धत आहे?
या सर्वांच्या वतीनं माफी मागतो, परंतु सर्वांना 10 मिनिटं तरी तुम्ही बोलावं अशी आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, निवडणुका 3 लाख लोकांच्यातून होतात. आपण इथं 2-2.5 हजार माणसं एकत्रित बसलोय. यातच तुमची एकमेकाशी जर एवढी मैत्रीपूर्ण संबंध असतील तर अवघड आहे. तुम्हाला विजयापर्यंत पोचायचं असेल तर बऱ्याच गोष्टी सहन करायच्या असतात.